हां, काय काय प्रॉब्लेम आहे?
हे बस इथे या साईडला आहे ना, डाव्या साईडला एकदम कळ निघून आता आता उभा आहे ना, एकदम कळ, एकदम डेंजर कळ, महा भयानक एकदम.
हं. अच्छा.
या म्हणजे आपल्या जे हा कुल्ल्याचा भाग असतो ना, एक साईड पूर्ण एकदम डेंजर कळ.
हं, हं. अच्छा, खाली वाकता येतं?
हां. ओ नाही नाही, जवळजवळ नाहीच, नाही नाहीच.
अच्छा, ठीक आहे, करूया आपण, क्लिअर करूया. नस चोकअपचा प्रॉब्लेम आहे, आता नस दबल्या गेली.
आणि आणि इकडचा भाग आता ते त्याच्यामुळं हा दुखत होता ना, आता हा पण दुखायला लागला इकडचा.
अच्छा.
आणि इथं जे असं असं पाय नाही तर हे केलं ना, हे बा इथं पण दुखायला लागला आता असं.
हं, हं, हं. अच्छा, एक्सरे तुमचा. कुठून आलात तुम्ही?
जळगाव गाळणे, रावळगाव जळगाव.
अच्छा, ठीक आहे, चलूया. बाहेरून चक्कर मारून या. हा, हे बघा किती आलेत तुम्ही. आलेत की नाही अंगठ्यापर्यंत? काय वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त वाटलं, काही विषय.
आता त्रास बसताना वगैरे जाणवतोय?
हो, नाही काही थोडी नॉर्मल कळ येते.
थोडीशी कळ येते? हां, आधीपेक्षा त्रास कमी झाला खूप.
कमी झाला, कमी झाला हो.